SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
आनुर गावचे लोकनियुक्त सरपंच काकासाहेब सावडकर यांचा आदर्श सरपंच म्हणून होणार सन्मान. आनुर, तालुका कागल येथील लोकनियुक्त सरपंच काकासाहेब सावडकर यांचा दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी integrate social welfare society Belagavi व नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन बेळगावी यांच्या वतीने आयोजित केलेल्या पुरस्कार सोहळ्यात राष्ट्रीय आदर्श सरपंच हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. सदर सदर पुरस्कार निवडीचे पत्र त्यांना संयोजकाकडून प्राप्त झाले आहे. या झालेल्या निवडीबद्दल काकासाहेब सावडकर यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. राष्ट्रीय गौरव पुरस्कार, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, माजी केंद्रीय मंत्र्यांचे अभिनंदनपत्र, म्हैसूर फेटा आणि कायमस्वरूपी चंदनाचा हार असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. सदर पुरस्कार सोहळा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व साहित्यिक क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार असून यामध्ये कर्नाटक, गुजरात, गोवा व महाराष्ट्र राज्यातील विविध क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या व्यक्तींचा समावेश आहे. यंदाचा हा राष्ट्रीय पुरस्कार सोहळा रवींद्र भवन, साखळी, गोवा, साखळी या ठिकाणी दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी संपन्न होणार आहे.